दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये ऑटोमोटिव्ह क्षेत्रातील मोठ्या घडामोडींची साक्ष देणारा अशोक लेलँडच्या अद्ययावत टिप्पर वाहनांचा दोन दिवसांचा दिमाखदार प्रदर्शन सोहळा पार पडला. एकवीस व बावीस जानेवारी रोजी अशोक लेलँडच्या गळवे दिंडोरी येथील डीलरशिप मॅन्युफॅक्चरर्स प्रायव्हेट लिमिटेड शोरूममध्ये आयोजित या प्रदर्शनात कंपनीच्या नव्या तांत्रिकदृष्ट्या प्रगत टिप्पर वाहनांनी वाईन उद्योगाच्या प्रगल्भ क्षेत्रातील ग्राहकांना आकर्षित केले. प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण ठरले ती अठ्ठावीस पंचवीस बोगी सस्पेन्शन असलेली ऑटोमॅटिक श्रेणीतील वाहनं, ज्यामध्ये क्लच पेडल नसलेले वाहन हे प्रमुख वैशिष्ट्य ठरले. दहा टायर असलेले हे वाहन तांत्रिकदृष्ट्या अत्यंत अद्ययावत असून हेवी कमर्शियल वाहन क्षेत्रात नवे मापदंड उभे करतायत. यासह चार प्रमुख टिप्पर वाहने प्रदर्शित केली गेली, ज्यात सोळा क्युबिक मीटर रॉक बॉडी व तेवीस क्युबिक मीटर बोगी सस्पेन्शन असलेली वाहने होती. या वाहन खरेदीसाठी ग्राहकांनी गर्दी केली होती. त्यावेळी या ग्राहकांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ग्राहकांनी आपल्या नवीन गाड्यांचे ऑक्शन करून आनंद व्यक्त केला. अशोक लेलँडचे वरिष्ठ विक्री अधिकारी अंशुमन शर्मा यांनी ग्राहकांचे आभार मानत अशा प्रदर्शनांच्या माध्यमातून उद्योगाच्या वाढीत चालना मिळत असल्याचंही सांगितलं. प्रमुख ग्राहक व फायनान्स उद्योगातील अधिकारी जसे की H D F C, Axis आणि I C I बँकेचे प्रतिनिधी या कार्यक्रमात उपस्थित होते. ग्राहकांनी या नव्या टिप्पर श्रेणींना उत्स्फूर्त प्रतिसाद देत बुकिंगसाठी मोठी गर्दी केली होती. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.